चोरी करणाऱ्या तृतीयपंथीयास अटक, दीड लाखाचे दागिने हस्तगत. देवाची गाणी म्हणून गुजराण करणाऱ्या तृतीयपंथीयानेच सोबत्याच्या घरातील सुवर्णालंकार चोरल्याची घटना उघडकीस आली असून मंगळवारी मिरजेत चोरी करणाऱ्या तृतीयपंथीयास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अटक केली. त्याच्याकडून चोरलेले दीड लाखाचे सव्वीस ग्रॅम वजनाचे दागिने हस्तगत करण्यात आले. विटा येथील जयवंत बागडे यांच्यासोबत देवाची गाणी म्हणून कैलास उर्फ कल्याणी जाधव हा तृतीयपंथी गुजराण करत होता. त्याने बागडे यांच्या घरातून सोन्याचे दागिने लंपास केले. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. संशयित जाधव आज मिरजेत आला असता पोलिसांनी पकडून झडती घेतली असता त्याच्याजवळ असलेल्या बॅगमध्ये दीड लाखाचे चोरीचे दागिने सापडले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.